विकास निधीवरून वादावादी, शिवबाठाचे दावे भाजपाने खोडले. राज यांचे शिवतीर्थावर झळकले फलक, फलकावर जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असा उल्लेख. वाद वाढवू नका, सरकारला वेळ द्या, प्रतापराव जाधव यांची जरांगेंना विनंती. मुसलमानांचे एक गठ्ठा मतदान शिवबाठाला, बांगलादेशी घुसखोरांचे मतदान सुद्धा मुंबईतूनच. मुंबई पोलिसांनी केली चार घुसखोरांना अटक. अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन चोवीस जून पासून, लोकसभेच्या अध्यक्षांची निवड सव्वीस जूनला. गडकरींना धमकी देणाऱ्या जयेशला पाकड्यांचा पुळका, जयेश पुजारीकडून पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा. भाज्यांचे भाव वाढल्याने महिलांचं बजेट कोलमडलं, अवकाळीमुळे भाज्यांच्या दरात वाढ. चंद्रबाबू नायडू चौथ्यांदा आंध्रचे मुख्यमंत्री, पवन कल्याण आंध्रचे उपमुख्यमंत्री. शपथविधीच्या वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उपस्थिती.